आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव the traveller.
हिंडावे फिरावे मस्त मध्ये जगावे.
तर आता आपण आलेलो आहोत साई किशन काशीदमधील रिसॉर्टमध्ये. तर दुपारीच आम्ही इथं पोचलेले, रूम घेऊन आराम केला. त्यानंतर आता स्विमिंग पूलवर आलेले. तर स्विमिंग पूलवर बाकीची गँग एन्जॉय करतात. कसं काय थंड खूपसे, कसं काय? अजून एक पाचवा कुठे गेला? पाचवा हरवलाय का? पाहू शकता या ठिकाणी रिसॉर्ट चांगलं आहे, मस्त बनवलेले. आता टँकचं पाणी मेंटेन केलेलं नाही यांनी. या ठिकाणी त्यांचं किचन आहे समोर, रूम वगैरे छान आहे. Kashid Beach Sai Kishan रिसॉर्टचे ओनर आशिष अगरवाल आणि फॅमिली, आमचे फॅमिली फ्रेंड्सच आहेत ते. तर ते सुद्धा या ठिकाणी मुक्कामाला आले होते, तर त्यांच्यासोबत बोलूया आपण.
Hello everyone, आप कभी भी अलीबाग या काशिद में आओ तो हमारे रिजॉर्ट में आओ.
hello,
अलीबाग में हमारा रिजॉर्ट है जिसका नाम है साई किशन बीच रिजॉर्ट. और आप कभी काशिद में आओ तो हमारे रिजॉर्ट का नाम है साई किरण फैमिली रिजॉर्ट. यहाँ पे आपको सब तरीके का फैसिलिटीज़ मिलेगी, A C, non A C, swimming pool and non veg, veg, all types of food you will get.
Thank you.
Welcome.
तुम्हाला कसं रिसॉर्ट वाटलं? हां हां. तर आपण कधी काशीद बीचला आला तर अवश्य या ठिकाणी स्टे करू शकता. स सर्व सुखसुविधांनी चांगला असं हॉटेल आहे. तुम्हाला या ठिकाणी नाश्ता, जेवण सर्व छान भेटेल. सर्विससुद्धा चांगली आहे यांची. धन्यवाद. कोकणातील काशीद बीचवर आहे आपण आज. तर पंचवीस मेपासून सर्व बीच बंद करण्यात आलेलं आहे. कारण त्याचं मागचं कारण हे आहे की समुद्र खवळलेला असतो. साधारणतः ऑगस्टपर्यंत हा बीच पूर्णपणे बंद राहील. इथल्या लोकांची अशी धारणा आहे की ऑगस्टमधली जी नारळी पौर्णिमा आहे, ज्यावेळेस नारळी पौर्णिमेला नारळ या समुद्रात पडतो, ह्या पाण्यात पडतो, तेव्हापासून समुद्र खवळ्याला शांत होतो आणि त्यानंतरच सर्व राईड्स ह्या किंवा समुद्र बीच खुला केला जातो पर्यटकांसाठी. तोपर्यंत हा बीच पूर्णपणे बंद राहील.
Kashid हा बीच अर्धवर्तुळाकार कमानीत दोन खडकाळ भागामध्ये गुंफलेला आहे. तसेच दोन वर्षापूर्वी ह्या ठिकाणी मांडवा ते वार्प या फेरी चालू केलेली आहे. या फेरीतून तुम्ही काशीद बीचला येऊ शकता. सोबतच आपल्याबरोबर जे मित्र आहेत ते सुद्धा काशीद बीच काशीद बीच बाबत थोडी थोडी माहिती सांगतील आपल्याला.
काशीद हे गाव कोकण किनारपट्टीलगत अरबी समुद्र अरबी समुद्रालगत मुरुड तालुक्यातील एक महत्त्वाचे गाव आहे.
काशीद हे गाव पुणे शहरापासून एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे.
समुद्राच्या कडेने जो स्टेट हायवे आहे त्याच्यातून आजूबाजूला खाण्याची आणि राहण्याची उत्तम सोय आहे.
या ठिकाणी वॉटर स्पोर्ट, घोडा रायडिंग सर्व काही अवेलेबल आहे.
पर्यटनाला यायचं असेल तर रूम रूम बुक करून येणे चांगलं राहील.
Kashid beach white colour सँडसाठी प्रसिद्ध असून कोकणातील स्वच्छ समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. हा समुद्रकिनारा तीन किलोमीटर पसरलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पर्यटकांची वर्षभर गर्दी पाहायला मिळते. काशीद बीच सोडल्यानंतर रस्त्याच्या कडेला विक्री करत असलेले आंबे पाहून खंडू खुपशांना आंबे खाण्याचा मोह काय आवरलेला नाही. सर्वजण आंब्यावर तुटून पडलेले होते. त्यानंतर रेवदंडा किल्ला पाहून गुरुवार असल्याकारणाने आम्ही दत्ताच्या दर्शनाला निघालो. कानिफनाथगड या ब्लॉकमध्ये आपण माहिती घेतली होती की दत्त संप्रदायाचा प्रसार सगळीकडे झालेला आहे आणि त्यामध्ये विशेष आवर्जून सांगितलं होतं हा प्रसार जो आहे तो डोंगरदरा शिखरावर झालेला आहे मोठ्या प्रमाणात. तर आपण रायगड जिल्ह्यातील चौल भोवळे या गावात आहे. या गावामध्ये सुद्धा दत्ताचं मंदिर आहे, ते सुद्धा डोंगरावरच आहे, शिखरावर आहे. तर या मंदिराशी थोडक्यात येथील गुरव आगलावे महाराज जे आहे ते आपल्याला माहिती देतील. सांगा तुम्ही.
चौल दत्त मंदिर इथे पादुका दत्त महाराज स्वयंभू आहेत. त्याच्यानंतर दोनशे वर्षापूर्वी मग ते दत्त महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे.
हां, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नवनाथ काय सांगशील अजून?
पायथ्याला स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे.
तिथं अडीचशे पायऱ्या चढणं वर आलेलो आहे.
तिथून आम्हाला साईबाबाचं दर्शन घडलंय.
आज गुरुवार असल्यामुळं दत्त महाराजांचं दर्शन घेण्याची दुर्दम इच्छा इच्छा होती आणि अचानकपणे या दत्त मंदिराचा विषय निघाला आणि आज सकाळी मंदिर झालेलं आहे. समाधान झाले. जय गुरुदेव.
दक्षिणेकडील गिरनार पर्वत असं वाटायला लागले इथं आल्यानंतर.
थोडक्यात या मंदिराला दक्षिणातील गिरनार पर्वत असंही म्हटलं जातं. सोबतच या ठिकाणी ज्यावेळेस दत्त जयंती असते त्यावेळेस पाच दिवस मोठी यात्रा इथं सुरू असते. खरंच या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यानंतर खूपच प्रसन्न वाटतंय. चौल भोवळे गावापासून जर चालत आलं तर साडेसातशे पायऱ्या आहेत. तर आम्ही डायरेक्ट गाडीवरती टेकडीवर आणलेली आहे मंदिराच्या पायथ्याला. तिथून सुद्धा साधारणतः अडीचशे पायऱ्या संभाने सांगितलं त्याप्रमाणेच. तर आपण दर्शन घेतलेलं आहे तर आपल्याला आशीर्वाद आणि प्रसाद हा नक्कीच भेटेल. आणि खरोखरच श्री दत्तांचं दर्शन घेऊन खाली उतरल्यानंतर पायथ्याशी असलेले स्वामी समर्थांच्या मठात आम्हाला प्रसाद मिळाला. हा पहिला थर आहे का? हा हे मीठ खाऊ शकतो का आता? नाही, हे खाऊ शकतो आपण. ह्याला काय क्लीन वगैरे काय करणार का? काय नाही ना. आता आपण वडखेळ सॉल्ट वॉटर लेक या ठिकाणी आहे. वडखेळ गावाचं नाव आहे. या ठिकाणी नॅचरल पद्धतीने मीठ तयार केले जाते. तर ह्या ठिकाणी मोठे एक समोर एक मोठी टाकीसारखं पाणी, त्यात समुद्राचं पाणी साठवलं जातं. त्यानंतर अशी वाफे तयार केली आहे त्यांनी. ह्या वाफेमध्ये पाणी सोड सोडलं जातं आणि त्यानंतर आठ दिवसात मीठ तयार होतं. जो पहिला वरचा थर लेअर येतो सर्वात वरचा, तो डायरेक्ट खाण्यायोग्य आहे. आणि त्यानंतर जो राहतो खाली, आता हे समजा या ठिकाणी थोडं काळा मीठ दिसते, तर हे मीठ झाडांना किंवा भट्टीला वगैरे वापरलं जातं. तर नॅचरल पद्धतीने मीठ तयार केलेले आहे. मुंबई गोवा हायवे ह्या बाजूला असलेले वडखेळ हे गाव, हे सॉल्ट वॉटर लेक आहे. तर नितीन खांदवे यांनी दोन पोती घेतलेली, डायरेक्ट खाऊ शकतो आपण नॅचरल पद्धतीचे मीठ. दोन दिवसाची ट्रिप अलिबाग, Kashid, Revdanda सोबतच दत्त मंदिर सुद्धा केलंय.
झाले.
पर्यटनासोबत देवदर्शनही झालं. तर आता लोणावळ्यामध्ये आलोय आम्ही. मग ट्रिपचा शेवट होतोय. चहा कॉफी घेतलेली इथं. तर नेहमीप्रमाणे मी सांगेल, आपल्या चॅनलचा उद्देश आहे की पर्यटन स्थळाविषयी आपल्याला माहिती देणे, त्यासोबत काय ऐतिहासिक माहिती असेल ती सुद्धा सांगणे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे the traveller.
हिंडावे फिरावे जगावे.
हिंडावे फिरावे मस्त मध्ये जगावे, हिप हिप हुर्रे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा.
धन्यवाद. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.